परभणीच्या Somnath Suryawanshi मृत्यू प्रकरणामध्ये राज्य सरकारला नोटीस बजावण्यात आली आहे. या प्रकरणामध्ये औरंगाबाद खंडपीठात सुनावणी झाली आणि या प्रकरणी चौकशीसाठी न्यायालयीन समिती नेमा अशी मागणी Praskash Ambedkar यांनी युक्तिवादावेळी केलेली. या प्रकरणातली पुढची सुनावणी एकोणतीस एप्रिलला होणार आहे. महत्त्वाची बातमी आहे या क्षणाची.
करत नाही किंवा पार्लमेंट करत नाही तोपर्यंत कोर्टाने नियमावली तयार करून त्याची पुढची कारवाई कशी झाली पाहिजे याची गाईडलाईन्स ले डाऊन करावं. त्या संदर्भात असं कोर्टाने मान्य केलं आणि एकोणतीसला हिअरिंगला ठेवलेलं आहे. शासनाला त्यांनी नोटीस काढलेली आहे का का तिथे आम्ही असं एस आय टीची सुद्धा मागणी करतो आहोत की एस आय टी नेमण्यात यावी, पण ही एस आय टी सरकार नेमणार नाही तर कोर्ट नेमेल आणि ती कोर्टाच्या अंडर राहील असं आम्ही प्रेयर त्या ठिकाणी केलेलं आहे. आता कोर्ट ग्रांट करतं का ते बघणं महत्त्वाचं आहे.
पण कन्सिडर केली असं कोर्टानं म्हटलं ना की तुमची याचिका कन्सिडर केली.
त्यावर कोर्टाने
ते आमची क कन्सिडर म्हणजे ती बा नोटीस दे नोटीस काढली म्हणजे त्यांनी कन्सिडर केलं हे होतंच.
बदलापूर प्रकरणाशी तुम्ही संबंध जुळवण्यास सांगितलेला आहे.
तुम्ही
नेमकं दोन्ही सिमिलर कशा आहेत?
ते ते बदलापूरमधली सुद्धा कस्टोडियल डेथ आहे, पण बदलापूरच्या ह्याच्यामध्ये असणारं एम एन एस क्युरिया म्हणजे त्या आईवडिलांनी ती पिटिशन विड्रॉ केलेली आहे, कोर्टाने माणूस उभा केलेला आहे आणि त्यांच्यामार्फत कोर्ट चालवतं आहे. त्याच्यामुळे तिथे काही कमतरता आहे, ती कमतरता मला वाटतं ह्या पिटिशनमार्फत आम्ही असणारा दुरुस्त करू, एवढं त्याच्यामध्ये आहे.
न्यायाधीशांनी सुपरविजन करावं अशी एक तुम्ही भूमिका घेतलेली आहे.
तुम्ही जे बदलापूर
हो, माझं म्हणणं असं आहे की त्याच्यामध्ये आरोपी जो आहे ते राज्य शासनच आरोपी आहे आणि राज्य शासन आरोपी असल्यामुळे इन्क्वायरी कशी होते याचं त्यांना आम्ही असणारा नमुना दाखवला आणि त्याच्या आधारे आम्ही असं म्हटलं की गाईडलाईन्स ज्या येतील त्या गाईडलाईन्समध्ये मॉनिटर हे कोर्टाने केलेलं अधिक चांगलं राहील. तर कोर्ट म्हटलं की आपण पुढच्या वेळेस ते कन्सिडर करू.
तुम्ही प्रतिवादी कुणा कुणाला केलं यामध्ये सर?
यामध्ये प्रतिवादी मी फक्त असणारा स्टेटला केलेला आहे आणि कोर्टाकडे आम्ही न्याय मागण्यासाठी आलेलो.
दादा, कस्टोडियल डेथमध्ये खरंच आता ज्युडिशरीने विचार करणं गरजेचं आहे. बरेच त्रुटी आहेत तपासाबाबतीत या सगळ्या गोष्टी.
ते चार वर्षामध्ये आ Maharashtra मध्ये आठशे शहात्तर केसेस झालेले आहेत, पण त्याच्यापैकी कन्व्हिक्शन फारच कमी झालेलं आहे. याचं कारण की पुढे काय करायचं हेच हेच नाही आहे. तो कायदा आम्ही सेटल करून घेऊ असं आम्हाला वाटतंय.
तुम्ही प्रतिवादीच या ठिकाणी आरोपी आहे असं कोर्टासमोर
मुख्यमंत्र्यांना पत्र दिले.
हो, कोर्टासमोर मी पुढच्या वेळेसही मांडणार आहे.
म्हटलेलं आहे.
किंवा प्रतिवादी म्हणण्यापेक्षा सरकारच आरोपी आहे, तेव्हा सरकारकडून अपेक्षा कोर्टाने धरणं किंवा पेटिशनरने धरणं योग्य नाही. तेव्हा याला असणारी एक मशिनरी असणारं गरजेचं आहे की जे आम्ही पुढच्या वेळेस कोर्टासमोर ती मांडू.
तुम्ही मुख्यमंत्र्याला किंवा राज्य सरकारला पत्र लिहिलंय त्या संदर्भात, कस्टडियल डेथ संदर्भात?
बरं, सी I डीनं
माझी असणारा Devendra Fadnavis यांची भेट झाली होती या संदर्भातला आणि तेव्हा मी त्यांना म्हणालो होतो की तुम्हाला कायदा जो आहे तो कायदा पूर्ण करावा लागेल आणि तो कारणा कायदा जोपर्यंत तुम्ही पूर्ण करत नाही तोपर्यंत या कस्टोडियल डेथची इन्क्वायरी होणार नाही अशी परिस्थिती.
तुम्ही एक मुद्दा मांडला त्या ठिकाणी, कस्टोडियल डेथचा रिपोर्ट हा चीफ जस्टिसला दिला गेला पाहिजे होता, तो चीफ ज सेक्रेटरीला दिला गेला.
हो, याचं कारण
ही मोठी चूक आहे सरकारची.
सरकारची नाही, मला वाटतं मॅजिस्ट्रेट जे गाईडलाईन नसल्यामुळे चूक कोणाची आहे हे हे सांगताच येत नाही. त्याच्यामुळे असणारा मॅजिस्ट्रेटने असणारा जे आहे तो रिपोर्ट जो आहे तो रिपोर्ट जो आहे तो रिपोर्ट त्यांनी चीफ जस्टिस चीफ सेक्रेटरीकडे पाठवला.
तो चीफ जस्टिसकडे जायला पाहिजे होता.
तो High Court च्या चीफ जस्टिसकडे जा गेला पाहिजे किंवा सुप्रीम कोर्टाच्या चीफ जस्टिसकडे गेला पाहिजे, म्हणजे त्याला डायरेक्शन्स येतील.
मग हे डायरेक्शन तुमच्या केसमध्ये रेज होत नाही.
हे आता आमच्या रेस फायनल होईल त्याच्यावरती सगळं हे.
या सगळ्या प्रकरणामध्ये C I D C I डीनं मध्यंतरी या प्रकरणामध्ये चौकशी केली होती.
चालेल, thank you.
काही
त्याला आरोपी करणार आहे मी पुढच्या वेळेस, त्याला आरोपी म्हणून आणणार आहे C I डीला.
C I D ठीक.
चलो, thank you.
तर पुढच्या वेळी सीआयडीला आरोपी म्हणून आणण्यात येईल असं Praskash Ambedkar यांनी सांगितलं. तर राज्य सरकारला सुद्धा यामध्ये मोठी भूमिका आता निभवायची, प्रकरणामध्ये एसआयटी नेमण्याची गरज असल्याचं त्यांनी म्हटलंय. राज्य सरकारला प्रतिवादी केलं असं Praskash Ambedkar यांनी सांगितलंय.